श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये देवी लक्ष्मीला संपत्ती आणि ऐश्वर्याची देवी मानले जाते. असे म्हटले जाते की लक्ष्मी देवी प्रसन्न असेल तर पैशाची कमतरता भासत नाही आणि घर सुखाने भरलेले राहते. मात्र देवी लक्ष्मी कोपली तर त्या घरामध्ये समस्या निर्माण होऊ लागतात, त्या घरामध्ये गरिबीचे वास्तव्य सुरू होते. त्यामुळे देवीला प्रसन्न करण्यासाठी लोक विविध प्रकारची पूजा करतात. लोक देवी लक्ष्मीचा आशीर्वाद नेहमी त्यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबावर राहावा यासाठी प्रयत्न करतात. काही कामं जी आहेत ती संध्याकाळी करू नयेत, असे केल्याने धनाची देवी लक्ष्मीचा कोप होतो आणि यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी संध्याकाळच्या वेळेस अशी कोणती कामं आपल्याला करायची आहेत याविषयीची माहिती मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर नक्कीच सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आपल्या जीवनाशी संबंधित अशी अनेक कामे सांगितली आहेत जी काही विशिष्ट दिवशी किंवा विशिष्ट वेळी निषिद्ध मानले जाते. अशा कामांचे वर्णन धार्मिक शास्त्रांमध्ये देखील आढळते. जसे की संध्याकाळी बाहेर कपडे वाळत ठेवू नयेत. बाहेर कपडे वाळत ठेवल्याने बाहेर असलेली नकारात्मक ऊर्जा कपड्यांवरती राहते आणि ते कपडे आपण घातल्याने आपल्यामध्ये ती नकारात्मकता उतरते. तुमच्यापासून माझ्यापर्यंत बऱ्याचदा ही चूक आपण करतो. बऱ्याचदा कपडे सुकले नसल्यामुळे देखील आपण कपडे बाहेर तसेच सुकवत ठेवतो आणि त्यामुळे देखील आपल्याला त्याचे परिणाम भोगावे लागतात. त्यामुळे ही चूक जी आहे ती आपल्याला टाळायची आहे आणि दिवे लागण्याच्या आधीच आपल्याला जे कपडे बाहेर सुकवत ठेवलेले आहेत ते घरात घेऊन यायचे आहेत. त्यानंतरची दुसरी गोष्ट म्हणजे बघा, दुपारी आपली सगळी कामं आटोपल्यानंतर आपल्याला निवांत झोपायला आवडतं, पण संध्याकाळी 5च्या नंतर झोपू नयेत. अगदी कोणी आजारीच असेल तर अशा वेळेसची गोष्ट सोडली तरी इतर वेळेस आपण संध्याकाळी 5च्या नंतर झोपू नये. संध्याकाळी झोपण्यास मनाई का आहे? तर पहा, संध्याकाळच्या वेळी धार्मिक आणि वैज्ञानिक कारण असं आहे की सकाळ आणि संध्याकाळचा वेळ हा अत्यंत शुभ मानला जातो, कारण सकाळ ही देवांची पूजा करण्याची वेळ असते आणि त्याचबरोबर संध्याकाळची वेळ ही आत्मनिरीक्षणासाठी फायदेशीर मानली जाते. संध्याकाळच्या वेळी देवी लक्ष्मी, देवी सरस्वती, देवी दुर्गा या 3 देवी आपल्या घरी येतात असे शास्त्रात सांगितले आहे. या दरम्यान जर एखादी व्यक्ती झोपत असेल तर तो या 3 देवींच्या आशीर्वादापासून वंचित राहतो. आणि वैद्यकीय शास्त्रानुसार जर तुम्ही संध्याकाळी झोपला तर तुमचे संपूर्ण जीवनचक्र विस्कळीत होते, ज्यामुळे रात्रीची झोप देखील भंग पावते. बहुतेक लोक संध्याकाळपर्यंत आपले काम संपवतात, परंतु संध्याकाळी झोपल्यामुळे आपली कामे उशिराने पूर्ण होतात. ती संपवताना मग रात्री उशिरापर्यंत जागे राहावे लागते. रात्री उशिरा झोपल्यामुळे त्याचा परिणाम आपल्या पचनसंस्थेवर होतो.
आणि त्याचा परिणाम आपल्या आरोग्यावरही होतो. संध्याकाळच्या झोपेमुळे झोपेचे चक्रही बिघडते, जे अनेक आजारांना निमंत्रण देते. म्हणूनच संध्याकाळी 5च्या नंतर कधीही झोपू नये. आता त्यानंतर संध्याकाळी 6:30 ते 7:30ची वेळ जी आहे ती देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ असते. त्याआधी आपल्याला घर नीटनेटकं करायचं आहे, घरामध्ये झाडू मारून घ्यायचं आहे. 6:30 ते 7:30च्या दरम्यान कधीही घरामध्ये झाडू मारू नये, कारण घरामध्ये असलेला केरकचरा जो आहे तो आपल्या घरातील लक्ष्मी स्वरूप मानला जातो. त्यामुळे त्यावेळेमध्ये जर आपण घरामध्ये झाडू मारला तर आपण आपल्या घरातून लक्ष्मीला बाहेर काढत असतो. त्यामुळे ही चूक आपल्याला टाळायची आहे. घर म्हटलं की पसारा हा होणारच आणि तो पसारा जो आहे तो संध्याकाळी 6:30च्या आधीच आपल्याला आवरून घ्यायचा आहे. बघा, देवी लक्ष्मीला स्वच्छता अतिशय प्रिय आहे. जिथे स्वच्छता असते तिथेच तिचं आगमन होतं. म्हणूनच त्यावेळी आधीच आपल्याला घर नीटनेटकं करायचं आहे, घरामध्ये असलेला केर कचरा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारातूनच देवी लक्ष्मीचं आगमन घरामध्ये होतं. त्यामुळे तुमच्या घराच्या आसपासचा म्हणजेच मुख्य प्रवेशद्वाराच्या समोरचा आपल्याला केर कचरा जो आहे तो संध्याकाळी 6:30च्या आधी काढून घ्यायचा आहे. जर सकाळी काढलेली रांगोळी मोडली असेल तर तुम्ही दुसरी रांगोळी काढू शकता. 2 वेळेस रांगोळी काढणं शक्य नसेल तर किमान तुम्ही घरासमोरील परिसर जो आहे तो किमान नीटनेटका स्वच्छ ठेवू शकता. आता तुम्ही म्हणाल की रात्री देखील बराचसा कचरा घरामध्ये होतो, मग झाडू मारायचा नाही का? तर फक्त संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान तुम्हाला झाडू मारायचा नाही. आता त्यानंतर आपलं स्वयंपाकघर वगैरे आपल्याला स्वच्छ करावंच लागतं. स्वयंपाक केल्यानंतर स्वयंपाकघरामध्येही बराचसा कचरा जमा होतो. हॉलमध्ये आपण जेवण केलं किंवा डायनिंग टेबलवरती जेवण केलं तर तिथे देखील घरामध्ये लहान मुलं असली तर कचरा हा होतोच. त्यानंतर तुम्ही म्हणजे 7:30च्या नंतर घरामध्ये साफसफाई करू शकता. फक्त या वेळेमध्ये तुम्हाला काही कामं जी आहेत ती चुकूनही करायची नाही, ज्यामध्ये तुम्हाला या वेळेमध्ये झोपायचं नाही, घरामध्ये असलेला केर कचरा काढायचा नाही. त्याचबरोबर घराच्या बाहेर तुम्हाला कपडे देखील सुकवत ठेवायचे नाहीत. बघा, संध्याकाळची वेळ देवी लक्ष्मीच्या आगमनाची वेळ, घरामध्ये सुख समृद्धी यावी यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो आणि त्यासाठीच ही स्वच्छता आपण घरामध्ये करत असतो. घराच्या स्वच्छतेसोबतच आपली स्वतःची काळजी घेणं, आपल्याला स्वतःला नीटनेटकं ठेवणं तितकंच महत्त्वाचं आहे. घरामध्ये असलेली स्त्री जी आहे ती घराची लक्ष्मी असते. तिने देखील संध्याकाळच्या वेळी गबाळ्या अवतारामध्ये न आवरता राहू नये. जेवढं घर स्वच्छ आवरलेलं नीटनेटकं आपल्याला आवडतं तितकीच काळजी आपण स्वतःच्या बाबतीत देखील घ्यावी आणि संध्याकाळच्या वेळी हातपाय स्वच्छ धुवून घ्यावे. त्यानंतर तयार व्हावं. फार काही नाही पण आपण एखादं परफ्यूम किंवा अत्तर लावू शकतो, कारण जिथे सुगंध आहे तिथे देवी लक्ष्मीचं आगमन होतं. यासोबतच तुम्हाला जर संध्याकाळच्या वेळी उदास किंवा कंटाळवाणं वाटत असेल तर परफ्यूमच्या किंवा अत्तराच्या सुगंधाने तुम्ही प्रफुल्लित व्हाल, तुमचं मन देखील प्रसन्न राहील.
आणि जर तुम्ही वर्किंग असाल आणि आल्याबरोबर तुम्हाला खूप थकल्यासारखं कंटाळवाणं वाटत असेल तरी देखील हातपाय स्वच्छ धुवून घ्यायचे आणि थोडंसं तयार झाल्यानंतरही तुम्हाला फ्रेश आणि ताजंतवानं वाटेल. आणि त्यानंतर तुम्हाला अगदीच पडावंसं वाटलं तर तुम्ही सोफ्यावरती किंवा खुर्चीवरती बसून राहिलात तरीही चालेल, पण चुकूनही तुम्हाला संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान झोपायचं नाही. अगदी तुम्ही आजारी असाल तर मग त्यावेळेसची गोष्ट सोडली तर इतर वेळेस तुम्हाला या चुका टाळायच्या आहेत. त्यानंतर संध्याकाळच्या वेळी दूध, दही, लसूण, कांदा, हळद आणि मीठ हे कोणाकडूनही घेऊ नयेत किंवा कोणालाही देऊ नयेत. संध्याकाळी या वस्तू घेणे किंवा देणे अशुभ मानले जाते. संध्याकाळी कोणत्याही प्रकारचे पैशाचे व्यवहार टाळा. संध्याकाळ ही देवी लक्ष्मीच्या घरी येण्याची वेळ आहे, त्यामुळे कोणालाही उधार देऊ नका किंवा पैसे घेऊ नका. असे केल्याने आर्थिक संकटांना आपण आमंत्रणच देत असतो. संध्याकाळी घराचे मुख्य गेट उघडे ठेवा. धार्मिक मान्यतेनुसार असे मानले जाते की देवी लक्ष्मी संध्याकाळी घरामध्ये प्रवेश करते, म्हणून घरामध्ये तिचे स्वागत करण्यासाठी घराचा मुख्य दरवाजा जो आहे तो उघडा ठेवायचा आहे. संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान 3 वेळा देवी लक्ष्मी आपल्या घरामध्ये येत असते. त्यावेळेस जर तिला घर बंद दिसलं तर ती परत जाते असं म्हणतात. त्यामुळे आपल्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जर उघडं ठेवणं शक्य नसेल तर घराला सेफ्टी डोअर असेल तर ते तुम्ही लावून घेऊ शकता आणि जर शक्य असेल तर नक्कीच तुम्ही 5 मिनिटासाठी का होईना तुमच्या घराचं मुख्य प्रवेशद्वार जे आहे ते उघडं ठेवायचं आहे. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या दरम्यान आपल्याला करायचीच आहे ते म्हणजे संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळी देवघरासमोरील दिवा प्रज्वलित करावा, धूप अगरबत्ती लावून घ्यावी. यासोबतच अखंड लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये असलेलं दुःख, दारिद्र्य, पैशांच्या अडचणी संपूर्णपणे नष्ट व्हाव्यात यासाठी एक दिवा तुम्हाला घ्यायचा आहे. मातीची पंती घेतली तरीही चालेल. त्यामध्ये तुम्ही 2 वातींची एक वात करून घालायची आहे. यामध्ये शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. शुद्ध गाईचं तूप नसेल तर म्हशीचं तूप वापरलं तरीही चालेल. त्यामध्ये चिमूटभर हळद तुम्हाला टाकायची आहे. लक्ष्मी प्राप्तीसाठी घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं यासाठी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा तुळशीसमोर लावल्याने तुमच्या पैशांविषयीच्या समस्या संपूर्णपणे नष्ट होतात. अगदीच तुम्हाला तुपाचा दिवा लावणं शक्य नसेल तर देवपूजेसाठी तुम्ही जे तेल वापरतात ते तेल वापरून हा दिवा तुळशीसमोर लावला तरी हरकत नाही. पण ज्यांना शक्य आहे त्यांनी तुपाचा दिवा तुळशीसमोर अवश्य लावावा. यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक स्थैर्य नांदते. रोज शक्य नसेल तर किमान गुरुवारच्या दिवशी शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा संध्याकाळच्या वेळी तुम्ही लावू शकता. हा दिवा लावल्यानंतर ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे. असं केल्याने देवी लक्ष्मी प्रसन्न होते, घरामध्ये सुख समृद्धी येते. आपल्या घराचं जे मुख्य प्रवेशद्वार आहे तिथूनच देवी लक्ष्मी म्हणजे सुख समृद्धी आपल्या घरामध्ये येते आणि त्याचबरोबर नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती देखील इथूनच आपल्या घरामध्ये प्रवेश करत असतात.
त्यामुळे वाईट शक्तींना घराबाहेर काढण्यासाठी, घरामध्ये देवी लक्ष्मीचं आगमन व्हावं यासाठी घराचं जे मुख्य प्रवेशद्वार असतं, ज्यावेळेस आपण घरामध्ये प्रवेश करतो त्यावेळेस आपल्या हाताची उजवी बाजू आणि ज्यावेळेस आपण घरातून बाहेर पडतो त्यावेळेस आपल्या हाताची डावी बाजू, त्या दिशेला म्हणजे त्या बाजूला आपल्याला एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा रोज आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर लावायचा आहे. आता तुपाचा दिवा का, तर तुपाचा दिवा हा लक्ष्मी प्राप्तीसाठी लावला जातो. आता प्रत्येकालाच तुपाचा दिवा लावणं शक्य नसतं, त्यामुळे देवपूजेसाठी जे तेल तुम्ही वापरताय ते तेल या दिव्यामध्ये घातलं तरीही चालेल, पण उंबरठ्याबाहेर तुम्हाला एक दिवा आणि तुळशीसमोर एक दिवा असे 2 दिवे संध्याकाळच्या वेळी नियमितपणे लावायचे आहेत. बघा, छोट्या छोट्या गोष्टी असतात पण करून बघितल्याने तुमच्या घरामध्ये चमत्कारिकरित्या तुम्हाला बदल जाणवतात आणि घरामध्ये सुख, शांती, समाधान नांदते. एवढे हे साधे पण अतिशय प्रभावी असे उपाय आहेत. यासोबतच नियमितपणे संध्याकाळच्या वेळी एखादं स्तोत्र मंत्राचं पठण करावं, ज्यामध्ये कालभैरवाष्टकचं नियमितपणे तुम्ही जर संध्याकाळच्या वेळी पठण किंवा श्रवण केलं तर तुमच्या घरामध्ये असलेली नकारात्मकता, तुमच्या घरामध्ये असलेले वास्तुदोष संपूर्णपणे नष्ट होतात. यासोबतच तुमच्या पतीच्या प्रगतीसाठी, तुमच्या पतीला प्रत्येक कामामध्ये यश मिळावं, घरामध्ये असलेली आर्थिक आवक वाढावी, घरामध्ये आर्थिक स्थैर्य राहावं, यासाठी संध्याकाळी दिवे लागण्याच्या वेळेस एखादं मातीचं भांडं तुम्हाला घ्यायचं आहे. त्या मातीच्या भांड्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या ठेवायच्या आहेत. बघा, हे उपाय मी नेहमीच तुमच्यासोबत शेअर करत असते आणि प्रत्येक तिथीनुसार हे उपाय बदलतात, पण खरं सांगते या उपायांमुळे तुमच्या घरामध्ये फरक पडतो 100%. त्यामुळे हे उपाय तुम्ही आवर्जून करावेत. तर एखादं मातीचं भांडं किंवा छोटीशी पंती तुम्ही घेऊ शकता, त्याखाली छोटीशी प्लेट म्हणा किंवा ताम्हण तुम्हाला ठेवायचं आहे, कारण हे मातीचं भांडं लवकर गरम होतं, त्यामुळे ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्हाला 2 भीमसेनी कापराच्या वड्या घ्यायच्या. भीमसेनी कापूर घरामध्ये सकारात्मक लहरींचा संचार वाढवतो आणि यासोबतच त्यावरती शुद्ध गाईचं तूप टाकायचं आहे. लक्ष्मी प्राप्ती होते, घरामध्ये सात्विकता वाढते आणि देवी लक्ष्मीला प्रसन्न असलेल्या 2 लवंगा तुम्हाला या भीमसेनी कापरासोबत प्रज्वलित करायच्या आहेत. लवंगांच्या सुगंधामुळे घरामध्ये सुख समृद्धी येते, देवी लक्ष्मी घराकडे आकर्षित होते. आता त्यानंतर तुम्ही सांगितल्याप्रमाणे महालक्ष्मीच्या एखाद्या मंत्राचं पठण करू शकता, ज्यामध्ये कमलात्मक मंत्र हा देवी लक्ष्मीचा अतिशय प्रभावी आणि शक्तिशाली असा मंत्र मानला जातो. या मंत्राचं पठण तुम्ही करू शकता किंवा श्रवण करू शकता. आणि त्यानंतर हे मातीचं भांडं जे आहे ते संपूर्ण घरामध्ये तुम्हाला फिरवायचं आहे. आपल्या घराच्या मुख्य प्रवेशद्वारावरून त्यानंतर आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर हे मातीचं भांडं तुम्हाला फिरवायचं. जी नकारात्मकता, जेही घरामध्ये दोष असतील, वास्तुदोष म्हणा, पितृदोष म्हणा, ते संपूर्णपणे या उपायामुळे नष्ट होतात. एवढा हा प्रभावी उपाय आहे. या मातीच्या भांड्यामध्ये असलेल्या सगळ्या वस्तू जोपर्यंत जळून जात नाही तोपर्यंत हे मातीचं भांडं आपल्या घराच्या उंबरठ्याबाहेर ठेवायचं आहे. ज्यावेळेस यामध्ये असलेल्या सर्व वस्तू जळून जातील त्यावेळेस यामध्ये असलेल्या वस्तू ज्या आहेत त्या तुम्हाला निर्माल्यात टाकून द्यायच्या किंवा तुम्ही एखाद्या झाडाच्या मुळाशी टाकून देऊ शकता.
तर आपला मासिक धर्म सोडला तर रोज आपण नियमितपणे ह्या गोष्टी आपल्या घरामध्ये केल्या तर घरामध्ये धनहानी होत असेल, पतीची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत वादविवाद भांडणं होत असतील, आजारपणं वाढलेली असतील, तर जीही कारणं, जीही नकारात्मकता आपल्या घरामध्ये आहे ते संपूर्णपणे नष्ट होण्यासाठी या उपायांची तुम्हाला मदत होईल. करून बघा, नक्कीच तुमच्या घरामध्ये फरक तुम्हाला जाणवेल. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.